शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याचं संतुलन नियमित योग साधनेने ठेवल्यास संपूर्ण जीवन निरोगी राहू शकते, असे प्रतिपादन शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले. भवानी पेठेतील रेवणसिद्धेश्वर मंगल कार्यालयाच्या सभागृहात भारतीय योग संस्थान नवी दिल्ली संचलित बसव योग केंद्रातर्फे नारीशक्ती गौरव पुरस्काराचे वितरण रविवारी सायंकाळी करण्यात आले. ते पुढे म्हणाले, माता भगिनींमध्ये कोणत्याही समस्येला सामोरे जाण्याची क्षमता जास्त असते, म्हणूनच स्त्रियांना शक्ती स्वरूप म्हटले जाते. राज्य शासन देखील अनेक योजना आपल्या माता भगिनींसाठी राबवत आहे. नवरात्रनिमित्त नारी शक्तीचा सन्मान अशा पुरस्काराने करणे म्हणजे स्त्रियांमधील शक्तिरूपाला नमन करणे होईल, असेही आमदार देशमुख म्हणाले.
नारीशक्ती गौरव पुरस्काराच्या आजच्या या कार्यक्रमात उपस्थित असलेले सन्माननीय रामचंद्रजी गुरु साहेब, माननीय व्यंकटेशजी चोपडा साहेब, माननीय सुभाषजी जपापुरेजी, माननीय वीरेंद्रजी हेगडे साहेब, माननीय शेखरजी लक्ष्मेश्वर सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या पंचाक्षरीताई व उपस्थित असलेले सगळ्या माता बंधू भगिनी, आज आमचे सहकारी मित्र सुभाष कलशेट्टी यांनी आज या भारतीय योग संस्था नवी दिल्ली संचलित आजच्या या पुरस्काराचा कार्यक्रम चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून, गेल्या वर्षी हा कार्यक्रम झाला त्यावेळी आम्ही सगळे तिथे होतो, मला वाटतं की आपण सगळे होतो. आणि आज आपण बघतोय की भारतीय योग संस्थान नवी दिल्लीच्या वतीनं आज जवळजवळ देशभरात 400 शाखा आज कार्यरत आहेत. मगाशी सरने सांगितलं लक्ष्मेश्वर सरांनी की तुम्ही जागा दाखवा, आम्ही तिथे कार्यक्रम मोफत सुरू करणार तयार. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आजचा या परिस्थितीमध्ये, या वातावरणामध्ये आपण आपली प्रकृती जपला पाहिजे आणि ती जपण्यासाठी व्यायाम करणं आवश्यक आहे. योगा असू द्या की वॉकिंग असू द्या किंवा अनेक प्रकारचे व्यायाम आहेत, ते करणे फार गरज आहे. आज आपण बघतो, आपण जो हवा घेतो तो शुद्ध मिळत नाही, आपण जे अन्न जेवतो तेही शुद्ध मिळत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण आपली प्रकृती स्वास्थ्य चांगलं राहावं, आपल्या या सगळ्या गोष्टीचा आपल्याला ज्या आपण बघतोय नवीन नवीन रोग निर्माण होतात, नवीन नवीन काही व्हायरस येतात, या सगळ्यापासून आपल्याला संरक्षण करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपण योगा आणि व्यायाम करणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आपल्या या देशाच्या पंतप्रधानांनी आंतरराष्ट्रीय योग दिन जाहीर केला आणि याला सगळ्या जगाने पाठिंबा दिला. आणि आता अनेक आपल्या या देशातले पुरुष रामदेव बाबा असू द्या, अनेक जण या योगाला सुदृढ करून त्यांना आपल्या अनेक ठिकाणी आपल्या शाखा चालू केल्या आणि लोकांना या योग करण्यासाठी प्रवृत्त केले. म्हणून आज भारतीय योग संस्थांच्या वतीनं जे काही कार्यक्रम चालतात, मी खरंच त्यांचे प्रतिनिधी इथं लक्ष्मेश्वर सर आहे, मी गेल्या अनेक वर्षापासून ते जवळपास मी शाळेत असल्यापासून सरांना ओळखतो आणि त्यामुळं आज त्यांची फोटो मी बघितलं, मी सरांना विचारलं आपलं वय काय, ते म्हणजे माझं वय 77 आहे. तसं वाटत नाही, कारण त्यांचं रोजचं व्यायाम आहे, रोज त्यांचा मानसिक स्वास्थ्य ठेवणंही फार गरजेचं आहे. सगळ्यात आपलं शरीर चांगलं राहावं म्हणजे मानसिक स्वास्थ्य चांगलं राहावं. मानसिक स्वास्थ्य ठेवण्यासाठी हा योग आपल्याला खरंच मदत करणार आहे. म्हणून आपल्या या कार्यक्रमामध्ये अनेक आपल्या माता बहिणींना पुरस्कार देण्यात आला आणि चाटला परिवाराकडे त्यांना साडी देण्यात आली. चाटला साहेबांना मी म्हणलं की थोडं कंजूसपणा केला, एवढं मोठं मंडळ असताना, एवढं आमच्या बहिणी असताना तुम्ही एकच साडी त्याच्यात दिली. त्या आपल्या सगळ्याच्या वतीनं आपल्या आज आपलं सरकार आपल्या मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच्या वतीनं किंवा अनेक योजना आपल्या बहिणींसाठी आणलेल्या आहेत. आणि आपलं आज या पुरस्कार घेत असताना आज आम्हाला वाटतं की आपल्या बहिणीही कमी नाहीत, आपल्यापेक्षा पुरुषापेक्षा चांगलं काम करू शकतात सगळ्या क्षेत्रामध्ये. तर आणि त्यामुळं आपल्या सगळ्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आमच्या या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं यामुळे आपल्या कार्यक्रमाचे संयोजक सुभाषजी कलशेट्टी व त्यांच्या सगळ्या मित्रपरिवार यांचं मी आभार मानतो. जय हिंद, जय.
यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ समाजसेवक रामचंद्र पुडूर, उद्योजक व्यंकटेश चाटला, सुभाष जक्कापुरे, उद्योजक वीरेंद्र हिंगमिरे, योगगुरू शेखर लक्ष्मेश्वर, बसव योग केंद्राच्या अध्यक्षा मीनाताई पंचाक्षरी यांची उपस्थिती होती. यावेळी जीवन गौरव पुरस्कार काशीबाई रेवणसिद्ध ख्याडे यांना, आध्यात्मिक सेवा पुरस्कार रूपाताई स्वामी, नागरी सेवा पुरस्कार पत्रकार अश्विनी तळवळकर, कैलासवासी चन्नप्पा गुळगी उद्योगरत्न पुरस्कार सुलोचना भाकरे, देवमाणूस डॉक्टर मोहन तंबाके वैद्यकीय सेवा पुरस्कार डॉक्टर सोनाली घोंगडे, कैलासवासी मातोश्री शकुंतला खोबरे प्रेरणा पुरस्कार पल्लवी बिंगी, तर आदर्श महिला सामाजिक संस्था पुरस्कार शंकरलिंग महिला भजनी मंडळाला प्रदान करण्यात आला. शाल, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, बसव पदक आणि साडी असे या पुरस्काराचे स्वरूप होते. डॉक्टर सोनाली घोंगडे, पत्रकार अश्विनी तळवळकर यांनी मनोगत व्यक्त केले.
काम आहे की हिंदू धर्माचे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या मुलांना समजून सांगणं खूप गरजेचं आहे. की प्रत्येक धर्मामध्ये आपापली धर्माची शिकवणूक आपल्या मुलांना दिली जाते, पण आपल्या सुद्धा धर्माची शिकवण ही आपल्या घरातल्या मोठ्यांनी किंवा आई वडिलांनी आपल्या मुलांना दिली पाहिजे की ज्यामुळं आपला जो धर्म आहे तो चांगल्या पद्धतीने पुढे सरकेल आणि मुलांचे संस्कार पण त्या पद्धतीने टिकतील. तर नक्कीच संपूर्ण घराची आणि आई वडिलांची, कारण दोघंही आता समान आहेत म्हटल्यावर फक्त आईची जबाबदारी असून जमणार नाही. आई आणि वडील हे दोघंही तितकेच महत्त्वाचे आहेत आणि मुलगी आणि मुलगा हे दोघंही तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणजे फक्त मुलीलाच ह्या गोष्टी शिकवाव्यात असं नाहीये, तर मुलगाही तितकाच महत्त्वाचा आहे. त्यालाही शिकवणं खूप गरजेचं आहे की मुलीचा सन्मान कसा केला जाईल, तर ही नवरात्र खऱ्या अर्थाने साजरी झाली असं आपण समजू. म्हणजे महिलांना सन्मान, प्रत्येक मुलीला सन्मान आणि बाहेर गेल्यानंतर मुलांनाच अशी शिकवणूक दिल्यानंतर नक्कीच आपला समाज हा खूप चांगल्या पद्धतीने वावरेल आणि सुधरेल. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे अजून आपल्याला खूप लोकांना बोलायचं आहे, त्यामुळे मी अगदी थोडक्यात शेवट करते माझ्या भाषणाचा. माझा जो विषय आहे निसर्गोपचार, आहार आणि योग, आपल्या बसव केंद्राशी खूप निगडीत गोष्ट आहे. जितकं तुम्ही व्यायाम करता तितकं प्रत्येक महिलेनी आपलं आरोग्य पण चांगलं ठेवलं पाहिजे, तर आपला समाज चांगला होईल. जर महिला सतत आजारी असतील, निरोगी नसतील, तर आपलं कुटुंब जे आहे ते कायम विस्कळीत राहील. त्यामुळं प्रत्येक घरातल्या महिलेंनी स्वतःच्या शरीराकडं लक्ष दिलं पाहिजे. आपण निरोगी कसं राहू यासाठी आपल्या आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे. आपला आहार जर चांगला असेल तर नक्की आपलं कुटुंब चांगलं असतं, कारण तोच आहार आपल्या मुलांना, आपल्या मोठ्यांना, घरातल्या वृद्धांपासून छोट्या मुलांपर्यंत प्रत्येकाला आपण देता येऊ शकतो. कारण खरोखर मुलांची जशी आई शिक्षिका असते तशी डॉक्टर सुद्धा असते. त्यामुळं जसं आजीबाईचा बटवा होता पूर्वी, तसं मुलांना आई काय झालं छोटं मोठं सर्दी खोकल्यासाठी तर आईच देत होती. तर जितकं आई स्वतः निरोगी असेल तितकं तिचं कुटुंब निरोगी असेल आणि आपला समाज पण चांगला घडेल. तर नक्कीच आमचा खारीचा वाटा पेक्षा मी तर म्हणेन सिंहाचाही वाटा द्यायला हरकत नाही. कधीही बसव केंद्राला आमच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून, माझ्या टीमच्या माध्यमातून कोणतंही शिबिर असू दे, आरोग्याचं शिबिर किंवा महिलांच्या समस्या मानसिक असतील किंवा शारीरिक असतील, दोन्ही दृष्टीने काउन्सिलिंग आणि कन्सल्टेशनचं अगदी मोफतमध्ये काम आम्ही आपल्या बसव केंद्रासोबत करायला पूर्णपणे तयार आहोत. नक्की ती संधी द्यावी आम्हाला. आणि असं पुन्हा एकदा या पुरस्कारासाठी खूप धन्यवाद संपूर्ण बसव केंद्र परिवाराचं. पुनश्च धन्यवाद. Thank you so much.
प्रास्ताविक उज्ज्वला शिवगुंड यांनी केले. सूत्रसंचालन श्रुती बोगा यांनी तर प्रज्ञा खाडे यांनी आभार मानले. या कार्यक्रमास बसव योग केंद्राचे पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.